आणि ही जी आपली समोरची जी पपई बघतोय आपण मित्रांनो, तर ही पपई आपण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आपण डिसेंबर महिन्यापर्यंत व्यापाऱ्याला साधारणपणे 7 लाखाला आपण त्यांना दिलेली आहे.
फक्त 5 एकर पपई शेतीतून दरवर्षी 7 लाखाचं उत्पन्न. चोपडा तालुक्यातील लोणी येथील प्रयोगशील शेतकरी नरेंद्र मधुकर पाटील यांनी कृषी पदविका घेतल्यानंतर 2004 साली आपलं संपूर्ण लक्ष शेतीकडे वळवलं.
मी माझ्या शेतीमध्ये जवळजवळ माझी शेती ही चक्राकार पीक पद्धतीने करतो. आमच्या शेतीमध्ये आम्ही कलिंगड असेल, पपई असेल, त्याच्यानंतर केळी, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर स्वीटकॉर्न मका असेल किंवा इतर कलिंगड, खरबुजे उन्हाळी आहेत. तर जवळजवळ आम्ही अशा पद्धतीने पिकं लागवड करतो की दर 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला पिकाचं उत्पादन हे हातात यायला पाहिजे, अशा पद्धतीची पिकांची लागवड आपण करतो.
बहुपीक पद्धती आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने विक्री हा त्यांचा यशाचा फॉर्म्युला. 30 एकर शेतीत 5 एकर पपई आणि उर्वरित एकरात कलिंगड, केळी, मका, टोमॅटो यांची लागवड केलेली आहे. एवढेच नाही तर आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय खत, ठिबक सिंचन यामुळे उत्कृष्ट दर्जाच्या पपईचे उत्पादन ते घेत आहेत.
एकरी साधारणपणे 3 ते 4 ट्रॉली शेणखत देतो किंवा जे काठेवाडी लोक असतात, गायी असतात, आम्ही त्या एकरी साधारणपणे 3 ते 4 दिवस बसून घेतो.
या यशोगाथाचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ॲग्रोवर्ल्डच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.